एकोणीसशे पंच्याण्णव पासून ज्यांची माझ्याशी अतिशय जवळचे आणि मैत्रीचे संबंध असणारे आपल्या शिर्डी मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सदाशिवरावजी लोखंडे यांच्या अभिषेक संतन सोहळ्यासाठी आणि त्यांना पुढच्या खासदारीच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असणारे आपल्या खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि परत एकदा उत्तर शिर्डी मतदारसंघामधून खासदार ज्यांच्या सहकार्याने होण्याची त्या ठिकाणी संधी मिळणारी, प्राप्त होणार आहे, अशा आपल्या दक्षिण भागाचे खासदार सुजयदादा विखे पाटील, ज्यांनी आताच आपल्या खासदार साहेबाला धार्मिकतेच्या आध्यात्मिकच्या शुभेच्छा देण्याचं काम केलंय, अशा हरिभक्तपरायण रामगिरी महाराज, हरिभक्तपरायण अरुणगिरी महाराज, माजी आमदार चंद्रशेखरजी कदम साहेब, माजी आमदार बाळासाहेबजी मुरकुटे, भारतीय जनता पार्टीचे उत्तरेचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलरावजी लंगे, कैलासरावजी कोते, कमलाकरजी कोते, शहराचे माजी अध्यक्ष भैयाजी गंधे, शिवसेनेचे नेते बाबूसाहेबजी टायरवाले, सिद्धार्थजी मुरकुटे, सचिनजी देसाडा, भाऊसाहेबजी चौधरी, विजयरावजी काळे, राजेंद्रजी देवकर, शुभमजी वाघ आणि स्टेजवर असणारे सर्व शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी सर्व त्या ठिकाणी प्रमुख प्रमुख नेते मंडळी आणि ज्यांनी आत्ताच आपल्याला माहिती आहे का जवळजवळ दोन तीन तास आपल्याला त्या ठिकाणी समाधान करण्याचं काम केलंय, असे आपले नाटककार आणि लोखंडे साहेबावर प्रेम करणारे सर्व शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, प्रथम मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, राहुरी मतदारसंघाच्या वतीने लोखंडे साहेबाला मनापासून निश्चितपणे त्या ठिकाणी शुभेच्छा देतो.
मला असं वाटतं लोखंडे साहेबाचे आणि माझे त्या ठिकाणी संबंध तालुक्यालाच नाही, जिल्ह्यातच नाही, महाराष्ट्राला माहिती आहे का त्यांचे माझे संबंध कसे येतात. कारण एकोणीसशे पंच्याण्णवला ते कर्जत जामखेडमधून आमदार झाले आणि एकोणीसशे पंच्याण्णवला मी सुद्धा राहू आपल्या नगर नेवाशाच्या मतदारसंघामधून आमदार झालो. ते नवीनच होते, मी नवीनच होतो. त्यांचा काही जिल्ह्यामध्ये काही बाहेरचा परिचय नव्हता, ओळख नव्हती. तेव्हापासून माझी त्यांची खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी एक अतिशय मैत्रीचे आणि जवळकीचे संबंध आले. संबंध आल्यानंतर मला असं वाटत होतं का लोखंडे साहेब साधा भोळा माणूस आहे, परंतु त्यांच्याकडे पाहिल्यानंतर कदाचित खासदार साहेब साधा भोळा वाटत असेल, परंतु ते काही इतक्या सोपे खासदार नाहीत हे तुम्हाला स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगण्याचं काम करता येईल. त्याचं कारण असं आहे का आता एकोणीसशे पंच्याण्णव पासून तर दोन हजार नऊ पर्यंत कर्जत जामखेडचे विधानसभेचे आमदार राहिले राहिले तीन टर्म आमदार राहिले, परंतु राहायला मात्र मुंबईला होते आणि आमदार म्हणून निवडून यायला जामखेडला निवडून येत होते. मला काय त्यांचा कुठल्याच प्रकारचा आता तीन वेळाला निवडून आले वैशिष्ट्य काही समजलं नाही. करता आम्ही सुद्धा पाच वेळाला आमदार झालो, परंतु सकाळी सातला उठल्यानंतर कोणाच्या लग्नाचा कार्यक्रम असू द्या, कोणाचा सुखादुखाचा कार्यक्रम असू द्या, कोणाचा वाढदिवसाचा कार्यक्रम असू द्या, त्याच्यावर पंचवीस वर्ष आम्हाला खरं वाजता एक पाहता आमदारकीची संधी मिळाली. परंतु खासदार झाला का मला असं वाटतं का त्यांनी तीन वर्ष त्यांची आमदारकी केली, त्या तिन्ही टर्म मध्ये मात्र कधीच त्या ठिकाणी कर्जत जामखेडला काही कधी हजेरी लावित नव्हते. मी असा विचार केला होता का यांचा निवडून येण्याचं नेमकं गमक काय, म्हणून सहज एकदा चर्चा केली, गप्पा मारायला सुरुवात केली. मी विचारलं की नेमकं काय, ते म्हणले कर्डिले साहेब जास्त लोकांमध्ये जर राहिलो तर लोकांची नाराजी येते, लोक काही मतं देत नाही, आणि कमी राहिल्यानंतर लोक म्हणतात का बरं आहे का आपला आमदार का आपल्याला काय त्या ठिकाणी कोणाचाच कशाचा त्रास नाही, त्यामुळे मला मतं देते ना लोक निवडून देते. तुम्ही रोज आपल्याला माहिती आहे का सकाळपासून लोक जाता, मग नाराजी मोठ्या प्रमाणामध्ये येते. काही काम घेऊन येतात लोक, काम घेऊन आल्यानंतर सांगितलं जातं का तुमच्याकडे चार वेळाला आलो, पाच वेळाला आलो, पण पाच वेळाला काय काम आम्हाला त्या ठिकाणी तुमचं काही काम काही होऊ शकलं नाही. परंतु लोखंडे साहेब म्हणले फक्त आमच्या बाबतीत काय म्हणू शकतील का आमदार साहेब भेटत नाही एवढंच म्हणतील का, याच्यापेक्षा जास्त काही कोणी काही बोलत नाही.
म्हणून त्यांनी सांगितलं का मी ते तीन नवऱ्याला आमदार होण्याचं काम मला संधी मिळण्याचं काम झालं. आता मी असा विचार केला की आता लोखंडे साहेबाचा असं करून पाहावा, परंतु आम्हाला काय कुठल्या प्रकारची अशी गोष्ट काय कुठल्या प्रकारची शक्य काय झाली नाही. आणि मग तीन वेळाला आमदार झाले, पुनर्रचना झाली, कर्जत जामखेडचा मतदारसंघ ओपन झाला. मग शहरामध्ये एकदा गेले, शहरामध्ये जाऊन मला असं वाटतं शिवसेनेच्या तिकिटावर विधानसभेची निवडणूक केली, बरोबर आहे, मनसेच्या ते तिकीट केली, म्हणजे त्यांनी जेवढे पक्ष होते तेवढा एकही शिल्लक मला असं वाटतं काही ठेवलेला दिसत नाही. आणि मग आपल्याला मनसेच्या तिकीटावर निवडणूक केली, निवडणुकीचा पराभव झाला. आणि अचानकपणे आपल्याला माहिती आहे का उत्तर राज्यात शिर्डी मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या तिकीटावर उभा राहिले आणि खासदार किती दिवसात होते तुम्ही तुम्हाला माहिती म्हणून सांगतो. शिंदे साहेब तुम्ही वर्षानुवर्षे पाच वर्ष सातत्याने लोकांत जाता, संपर्क करता, परंतु त्याचा त्रासही होतो. आमचे खासदार सुद्धा तुम्हाला सांगतो का रोज लोकांमध्ये जातात, परंतु खासदार साहेब तुम्हाला सांगतो का लोखंडे साहेब किती दिवसात खासदार झाले? माझ्या माहितीप्रमाणे पंधरा दिवसात खासदार होण्याची संधी त्यांना मिळण्याचं काम झालं. मला असं वाटतं जर कदाचित आमच्यासारख्याला संधी जर मिळाली असती तर बरं झालं असतं. त्यांचं मला असं वाटतं भविष्यकार कोण होता, भविष्य सांगणारा कोण होता, त्यांनी मला काय अजून त्याची ओळख सांगितली नाही. आम्हाला सुद्धा त्या भविष्याकडे जाता आलं असतं आणि त्यांच्याकडून खरं वास्तविक पाहता ही संधी मिळून घेण्याचं काम करता आलं असतं. पण तशी काही कुठल्या प्रकारची गोष्ट मला असं तर लोखंडे साहेबांनी सांगितली नाही. आता ते भविष्यकार मला असं वाटतं आम्हाला आता शोधावं लागते आणि पाहावं लागते, मग आम्हाला आमदार होता येईल असंही मला वाटण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होत आहे. त्यांची माझी मैत्री जर सांगायचं म्हटलं तर एकोणीसशे पंच्याण्णवला मुख्यमंत्री म्हणून मनोहर जोशी साहेब होते, उपमुख्यमंत्री म्हणून आपले मुंडे साहेब होते. मंत्रालयामध्ये ज्या ज्या वेळेला आम्ही फिरत होतो, संपर्क करायचो, लोखंडे साहेब भेटल्यानंतर ते म्हणते टोपी कुठं गेली ही मा पहिल्याने विचारण्याचं काम करत होते. मला जर का त्या ठिकाणी एखाद्या लोक भेटले तर म्हणले तुमचे मित्र लोखंडे साहेब काय कुठे आहेत? म्हणजे एवढी मोठी तुम्हाला सांगतो का आमची जवळकीचे आणि जिव्हाळ्याचे संबंध निर्माण होण्याचं काम झालं होतं. आणि ही होत असताना तुम्हाला सांगतो का विकासाच्या कामाच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे का सातत्याने प्रयत्न करण्याचं काम होतंय. आता आम्हाला असं वाटलं होतं का आता शिर्डी मतदारसंघामध्ये आल्यानंतर आता मुंबईला राहूनच परत खासदार होतात का काय असं वाटत होतं, परंतु त्यांनी मात्र त्या ठिकाणी वेळेतच हुशारी केली आणि श्री श्रीरामपूरला घर करण्याचं काम केलंय. आता ताईला काय माहिती आहे का नाही माहिती, आता एक घर आहे का दोन घर आम्हाला काय अजून माहिती नाही.
अशी परिस्थिती जर आपल्याला पाहायला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी मिळतील. आणि खासदार होण्यामध्ये जास्तीत जास्त कोणचं योगदान असेल तर त्यांच्या सौभाग्यवतीचं आपल्याला मला असं वाटतं की योग आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी योगदान राहतं, कारण ती न बाई नशीबवान आहे म्हणून मला असं वाटतं त्यांना खासदारकीची एकदा नाही दोनदा संधी मिळण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी झालं. आणि शिर्डी साईबाबाच्या चरणी मी आपल्या सगळ्याच्या वतीने प्रार्थना करतो का परत एकदा त्यांना खासदारकीची संधी मिळो आणि एकनाथ खान्ना त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण पाटील असतील, हे माणसं खंबीरपणे आता त्यांच्या पाठीमागे उभा राहणार आहेत. म्हणून आज आपण पाहतो का एवढा मोठा त्या ठिकाणी वाढदिवसाचा कार्यक्रम होता. लोकांचं प्रेम मिळवणं, लोकांचा विश्वास मिळवणं आणि लोकांमध्ये समरस होणं आणि लोकांसारखं सोयीने बोलणं ही मला असं वाटतं सगळ्या पुढाऱ्याला, सगळ्या कार्यकर्त्याला काही जमत नाही. ती नंतर मला असं वाटतं लोखंडे साहेबाला निश्चितपणे जमण्याचं काम झालं, एवढंच या निमित्ताने त्या ठिकाणी सांगतो आणि त्यांना आपल्या सगळ्याच्या वतीने, माझ्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.